इंडो ब्रिटिश ग्लोबल स्कूल तर्फे होणार भव्य marathon स्पर्धेचे आयोजन. सर्व वयोगटांमध्ये आरोग्यविषयी जागरूकता पसरवण्यासाठी इंडो ब्रिटिश ग्लोबल स्कूल तरोडा marathon चे आयोजन करत आहे, ज्यामध्ये लहान मुले, मुली आणि प्रौढांसाठी शर्यती असतील. फिटनेस, मजा आणि सामुदायिक भावना साजरी करण्यासाठी आपल्या कुटुंबीय आणि मित्रांसह जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेत सामील व्हावे, असे आवाहन शाळेच्या मुख्याध्यापिका पल्लवी जोशी मॅडम यांनी केले आहे. कार्यक्रमाचा तपशील: दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार. स्थळ इंडो ब्रिटिश ग्लोबल स्कूल, तरोडा. समाप्ती बिंदू इंडो ब्रिटिश ग्लोबल स्कूल, पावडेवाडी. वेळ सकाळी सहा वाजता. ड्रेस कोड पांढरा टी शर्ट, ट्रॅक पॅन्ट आणि रनिंग शूज. या शर्यतीचा मार्ग असेल I B G S Taroda सुरुवातीचा बिंदू, साई मंदिर, कॅनल रोड, तरोडा नाका, छत्रपती चौक, देवकृपा लॉन्स, गुरुजी चौक, I B G S Pawdewadi समाप्ती बिंदू. रुग्णवाहिका व प्रथमोपचार यासारख्या सुरक्षा उपायांची काळजी घेतली जाईल. संपूर्ण मार्गावर स्वयंसेवक असतील. विहित अंतर चालू न करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी दोन school बस सोबत असतील. ही स्पर्धा सर्व वयोगटांसाठी खुली असणार आहे.
नमस्कार, मी पल्लवी जोशी, principal, इंडो ब्रिटिश ग्लोबल स्कूल, तरोडा, नांदेड. नांदेडमध्ये आमच्या तीन ब्रँचेस आहे. एक तरोडा, दुसरी पावडेवाडी आणि तिसरी वजिराबादला प्री स्कूल आहे. सर्व वयोगटातील लोकांमध्ये आरोग्याविषयी जागरूकता पसरवण्यासाठी आमच्या तिन्ही ब्रँचेसने मिळून एक I B G S marathon हा इव्हेंट आयोजित केलेला आहे. रविवारी चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता हा इव्हेंट सुरू होईल. तर मी सर्व वयोगटातील सर्व मुले, मुली, प्रौढ यांना सगळ्यांना विनंती करते की तुम्ही या इव्हेंटमध्ये सहभागी व्हा. या इव्हेंटसाठी आम्ही कुठलेही चार्जेस लावलेले नाही आहेत. सगळ्यांसाठी हा इव्हेंट खुला आहे. धन्यवाद.